नमस्कार, Shree Special Recipes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण उरलेल्या चपात्यांपासून मस्त असा फोडणीची पोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी साधारण चार ते पाच शिल्लक राहिलेल्या पोळ्या घेतलेल्या आहेत. तर याचे मी आता तुकडे करून घेते. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये या पोळीचे एक एक करून मी तुकडे ॲड करून घेणार आहे आणि याचं आपल्याला छान असं बारीक वाटण पाणी न टाकता तयार करून घ्यायचं आहे. एका वेळी शक्यतो एकच पोळी बारीक करून यामध्ये टाकावी, ज्यामुळे पोळी जी आहे ती छान अशी बारीक होईल. तर आता हे मी बारीक करून घेते. तर इथे अशा पद्धतीने मी पोळीचा जो चुरा आहे तो करून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व पोळ्यांचा चुरा करून घेतलेला आहे. तर आता आपण इथे हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी साधारण पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने पाणी न टाकता बारीक करून घेतलेल्या आहेत. यानंतर मी गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण चार ते पाच चमचे तेल टाकलं आणि यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा उभा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा मीठ ॲड करून घेतलं की ज्यामुळे बटाटा जो आहे तो मस्त असा शिजेल आणि याला छान एक पाच मिनटं वाफेवरती शिजवून घेतलेला आहे. तर तुम्ही ते पाहू शकता बटाटा जो आहे तो मस्त असा वाफेवरती शिजला गेलेला आहे. तर सर्व शिजलेला बटाटा मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते. आता इथे मी साधारण पाव वाटी जे आहे ते शेंगदाणे घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहे पण शेंगदाणे छान लागतात. तर हे आता आपण छान असे खरपूस तळून घेणार आहोत. तर शेंगदाणे देखील इथे मी छान खरपूस तळून घेतलेत. आता यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, यासोबत चिमूटभर हिंग टाकून घेतलं आहे आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा हा हे सर्व आता आपण या तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. यानंतर आता आपण जी मिरची बारीक करून घेतलेली होती तर ती यामध्ये ॲड करून घेऊयात. तुम्हाला जर इथे लाल मिरचीचा वापर करायचा असेल तर तो देखील तुम्ही करू शकता. यानंतर आता इथे मी एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे आणि टोमॅटो थोडासा नरम होईपर्यंत हा मी तेलामध्ये छान असा परतून घेणार आहे.
तर टोमॅटो देखील छान असा परतून झाला आहे. तर इथे मी अर्धा कप जे आहे ते हिरवे वाटाणे म्हणजेच मटार घेतलेला आहे. मटारमुळे आपली जी फोडणीची पोळी आहे ती अतिशय छान लागते, त्यासाठी इथे मी मटार ॲड करून घेतला आहे आणि तो देखील मी साधारण दोन ते तीन मिनटं छान असं तेलात परतून घेतला आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर ॲड करून घेतलेली आहे आणि हे व्यवस्थित असं या तेलामध्ये परतून घेऊयात. आणि यानंतर आपण जी फोडणीची पोळी जिचा चुरा करून घेतला होता यासोबत बटाटे आणि शेंगदाणे हे सर्व आता यामध्ये ॲड करून घेऊयात आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. हे छान असं आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याचा जो कलर आहे तो चेंज झाला आहे आणि फोडणीची जी पोळी आहे ती मस्त देखील दिसत आहे. तर हिला मी साधारण पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफेवरती शिजवून घेणार आहे. तर पाच मिनटं जी आहेत तर ती झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपली फोडणीची जी पोळी आहे ती मस्त अशी दिसत आहे. मस्त असा याचा स्मेल देखील येत आहे. ही अतिशय छान लागते. वाटाण्यामुळे याची जी चव आहे ती अजून जास्त वाढते आणि सध्याला मार्केटमध्ये हिरवा वाटाणा देखील अवेलेबल आहे. तर आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊयात आणि परत एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि गॅस जो आहे तर तो बंद करून घेऊयात. तर तयार आहे आपली फोडणीची पोळी. एकही पोळी वाया न जाऊन देता आपण इथे साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त आणि पौष्टिक असा फोडणीची पोळी कशी बनवायची हे आज आपण पाहिलं. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने फोडणीची पोळी नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. याचबरोबर Shree Special Recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.